वृक्षवल्लीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वृक्षवल्लीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गांडूळ खताचे फायदे काय काय आहेत आणि त्याचा वापर आपल्या झाडांसाठी खत म्हणून कसा करायचा हे आपण बघणार आहोत. हे जे तुम्ही इथं बघताय हे गांडूळ खत आहे आणि ते अशा प्रकारच्या पॅकिंगमध्ये आपल्याला नर्सरीजमध्ये किंवा ऑनलाईन सुद्धा आजकाल मिळतं. याच्यातलंच थोडं मी इथं काढून घेतलेलं आहे. हे जे पॅकिंग आहे हे 1 किलोचं पॅकिंग आहे. हे मला 70 रुपयाला मिळालेलं आहे. आपण जर हे गांडूळ खत जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजेच 5 किलोचं वगैरे पॅकेट घेतलं तर ते आपल्याला थोडंसं स्वस्त पडतं. याच्या नावावरूनच आपल्याला समजतंय की हे गांडुळांमार्फत तयार केलं जातं, म्हणून याला गांडूळ खत असं म्हटलं जातं. हे खत तयार करताना 1.5 ते 2 महिने जुनं शेणखत तसंच शेतातील पालापाचोळा यांचे वाफे तयार केले जातात आणि त्यामध्ये गांडुळं सोडली जातात. ही गांडुळं काय करतात, हे जे सेंद्रिय पदार्थ आहेत शेणखत तसंच पालापाचोळा, हे सेंद्रिय पदार्थ खातात आणि त्यांच्या पचन संस्थेमध्ये असे काही बॅक्टेरिया असतात जे या सेंद्रिय पदार्थांचं विघटन घडवून आणतात. हे जे विघटित झालेले सेंद्रिय पदार्थ आहेत याच्यापैकी फक्त 10% भाग गांडूळ ही आपल्या शरीरामध्ये ठेवतात आणि उरलेला जवळजवळ 90% भाग हा बाहेर टाकला जातो. हा जो बाहेर टाकलेला भाग आहे हाच आपण हे गांडूळ खत म्हणून वापरतो. या गांडूळ खतामध्ये नायट्रोजन तसंच फॉस्फरस, पोटॅशियम हे मुबलक प्रमाणात असतात. याच्यामध्ये जवळजवळ 2.5 ते 3% एवढा नायट्रोजन असतो, तसंच 1.5 ते 2% एवढं पोटॅशियम असतं आणि फॉस्फरस सुद्धा 1.5 ते 2% एवढा असतो. याशिवाय झाडाला आवश्यक असणारी सर्वच्या सर्व सूक्ष्मद्रव्ये याच्यामध्ये असतात. इतर जर खतं आपण बघितली, शेणखत किंवा आपण जे किचन वेस्ट कंपोस्ट बघतो तर त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व झाडाला आवश्यक असणारी सूक्ष्मद्रव्ये नसतात, परंतु गांडूळ खत हे असं खत आहे ज्याच्यामध्ये झाडाला आवश्यक असणारी मूलभूत पोषणद्रव्ये तसंच सूक्ष्मद्रव्ये सुद्धा असतात. त्यामुळं आपल्या झाडासाठी गांडूळ खत हे एक उत्तम खत आहे. याच्याशिवाय आपण जेव्हा झाडाला शेणखत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट देतो तेव्हा त्याचं विघटन होऊन ती जी पोषणतत्वे आहेत ती झाडाला मिळण्यासाठी बराच वेळ लागतो. परंतु गांडूळ खताच्या बाबतीत कसं असतं की हे जे सेंद्रिय पदार्थ आहेत हे गांडुळांनी अगोदरच विघटित केलेले असतात, त्यामुळे याच्यातून लवकरात लवकर झाडाला पोषणतत्वे उपलब्ध होतात. याच्याशिवाय गांडूळ खतामुळे माती जी आहे ती भुसभुशीत राहायला मदत होते, त्यामुळं मुळांभोवती हवा खेळती राहते, मुळांची वाढ चांगली होते, त्यामुळं झाडाची सुद्धा वाढ चांगली होते. याशिवाय या गांडूळ खतामध्ये झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे एन्झाईम्स तसंच हार्मोन्स असतात. या एन्झाईम्स आणि हार्मोन्समुळं झाडाची जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती वाढते, त्यामुळं झाडांवर रोग पडण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं.
याशिवाय याच्यामुळं मातीमध्ये ओलावा धरून ठेवण्याची क्षमता वाढते. तसंच मातीचा जो pH असतो तो बॅलन्स करण्याचं काम सुद्धा हे गांडूळ खत करतं. तसंच मातीची सुपीकता सुद्धा यामुळं वाढते. शिवाय मातीमध्ये जे काही सूक्ष्म जीव असतात जे आपल्या झाडाच्या वाढीसाठी मदत करतात, म्हणजे जे मित्र सूक्ष्मजीव असतात, तर यांच्या वाढीसाठी सुद्धा हे गांडूळ खत मदत करतं. तर या सर्वांमुळं काय होतं, आपण हे गांडूळ खत आपल्या झाडांना दिलं किंवा शेतीसाठी वापरलं तर उत्पादन वाढतं, शिवाय झाडांची वाढ सुद्धा चांगली होते. आता या गांडूळ खताचा वापर कसा करायचा याविषयी थोडक्यात बघूया. हे खत आपण आपल्याकडे असलेल्या सर्व प्रकारच्या फुलझाडांसाठी, पालेभाज्यांसाठी, फळभाज्यांसाठी, तसंच जी काही शोभेची झाडं आपल्याकडे असतात म्हणजेच इंडोर प्लांट त्यांच्यासाठी सुद्धा हे आपण वापरू शकतो. म्हणजेच आपल्याकडे असलेल्या जवळजवळ सर्व प्रकारच्या झाडांसाठी हे आपण वापरू शकतो. तसंच आपण जेव्हा झाडाचं रिपोर्टिंग करतो तेव्हा आपण जे मातीचं मिश्रण बनवतो त्याच्यामध्ये सुद्धा हे गांडूळ खत आपण मिक्स करू शकतो, जेणेकरून लवकरात लवकर जी पोषण तत्व आहेत ते आपल्या झाडाला मिळतील. आता हे देत असताना कुंडीच्या आकारानुसार याचं प्रमाण वेगवेगळं ठेवायचं आहे. ही जी कुंडी आहे ही 10 इंचाची कुंडी आहे. तर 10 इंचाची कुंडी असेल तर त्याच्यामध्ये आपण एक मूठभर हे जे गांडूळ खत आहे हे देऊ शकतो. हे गांडूळ खत देताना काय करायचं आहे, अशा प्रकारे माती भुसभुशीत करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे गोलाकारामध्ये खोडापासून अंतर ठेवून ही माती बाजूला सरकून घ्यायची आहे. याच्यानंतर याच्यामध्ये हे गांडूळ खत अशा पद्धतीनं द्यायचं आहे. अशा पद्धतीनं गोलाकारामध्ये आपण जर गांडूळ खत दिलं तर त्यामुळे काय होतं की सगळ्या बाजूनी समप्रमाणात झाडाला खत मिळतं, मुळांना खत मिळतं, त्यामुळं झाडाची वाढ ही व्यवस्थित चांगली व्हायला मदत होते. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही माती जी आहे त्याच्यावरती झाकून घ्यायची आहे. 8 ते 12 इंचाच्या दरम्यान जर कुंडीचा आकार असेल तर आपण एक मूठ गांडूळ खत त्याला देऊ शकतो. त्याच्या खाली 6 इंच किंवा त्याच्यापेक्षा छोट्या जर आपल्या कुंड्या असतील तर अर्धी मूठ गांडूळ खत आपण देऊ शकतो. तसंच 14 इंचाच्या वरच्या ज्या कुंड्या आहेत मोठ्या त्याच्यामध्ये आपण 2 मुठी गांडूळ खत आत्ता मी दिल्याप्रमाणे देऊ शकतो. तर असे हे गांडूळ खताचे सर्व फायदे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.